एक प्रश्न एक गुण. बघा मित्रांनो, याच्या जस्ट अलीकडे एक व्हिडिओ अपलोड झालेला आहे, तो व्हिडिओ जास्त डिटेलमध्ये एक्सप्लेन केलेला आहे. ठीक आहे, सेम प्रश्न आहे, लक्षात घ्या, सेम प्रकार आहे. प्रकारामध्ये फक्त तिथे काय दिलेलं होतं मित्रांनो, रेल्वेची लांबी विचारली होती. आता प्रकार काय चेंज झाला, रेल्वेची लांबी तर दिलेली आहे याच्यात नऊशे मीटर, आता याच्यात वेळ विचारलेली आहे. परत बघा, मी तुम्हाला नॉर्मल स्पीड बरोबर डिस्टन्स भागिले टाइम या फॉर्म्युल्याने नाही सांगत आहे, त्याच्यावरनं आपण बनवलेला जो फॉर्म्युला ना S one plus minus S two बरोबर D one plus D two भागेला टी, या फॉर्म्युल्याला मी यूज करायला सांगेल. नेहमी लक्षात ठेवा, याच फॉर्म्युल्यानी कठीण गणितं सुद्धा सॉल्व्ह होतील. आता इथे बघा काय दिलेलं आहे, नऊशे मीटर लांबीची रेल्वे, म्हणजेच डी वन आणि डी टू मध्ये लक्षात घ्या, तुम्हाला लास्ट व्हिडिओ आठवत असेल तर असा थंबनेलवाला मी तुम्हाला सांगितलं होतं. तर डी वन आणि डी टू काय असते, डी वन रेल्वेची लांबी, तर डी वन रेल्वेची लांबी दिलेली आहे का, हो दिलेली आहे, तर इथे लिहून टाका नऊशे. लक्षात आलं का, रेल्वेची लांबी दिलेली आहे डी वन. डी टू काय असते मित्रांनो प्रश्नामध्ये, याच्यात हे जे दिलेले असतात मनुष्य, सिग्नल, खांब किंवा झाड, याची काय असते मित्रांनो, याची लांबी असते. तर इथे काय दिलेलं आहे, खांबाला किती वेळा, तर खांब म्हणजे खांबाला लांबी असते का, काहीच नसते. रेल्वेच्या लांबीच्या कंपॅरिझनमध्ये खांबाला लांबी नसते, म्हणजेच काय झालं, आपण इथे झिरो घेणार. समजलं का, नऊशे अधिक झिरो म्हणजे शेवटी काय झालं, नऊशे अधिक झिरोचं उत्तर काय आलं, नऊशेच आलं. तर आपण सरळ सरळ फक्त नऊशे लिहूया वरती आता, समजलं, नऊशे भागिले टी. याच्यात वेळ दिलेला आहे का, नाही, ऑप्शनमध्ये बघा इथे सेकंड्समध्ये दिलेले आहे सगळे, म्हणजेच तुम्हाला वेळ विचारलेला आहे, टी बरोबर क्वेश्चन मार्क. आता याच्या व्यतिरिक्त काय राहिलं, वेग. तर आता वेग कशा कशाचा असतो, आपण या थंबनेलनुसार समजलं होतं. वेग कोणत्या कोणत्या गोष्टीला असते, रेल्वेला वेग असतो, झाडाला वेग असतो का, खांबाला वेग असते का, ती स्टेशनरी गोष्ट आहे, धावू नाही शकत. तर एक वेग जो आहे तो दिलेला आहे एकशे आठ, आणि दुसरा वेग जो आहे तो नेहमी शून्य राहील, कारण की झाड खांब हे धावू शकत नाही. ते इथे झिरो घेतले, तर प्लस शून्य करा की वजा शून्य करा, काही घेणं देणं नाही. तर हे झिरो घ्यायची गरज होती का. आणि स्पीड वन काय होतं मित्रांनो, याच्यात स्पीड वन होतं रेल्वेची रेल्वेची स्पीड. तर रेल्वेची स्पीड दिलेली आहे का बघा, इथे एकशे आठ दिलेला आहे, एकशे आठ किलोमीटर प्रति तास, किलोमीटर प्रति तास, ठीक आहे, ही स्पीड दिलेली आहे मित्रांनो. आता लक्षात घ्या, हे टाइम विचारलेला आहे आणि हे एकशे आठ असे दिलेले आहे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, ऑप्शन्स कशात आहे बघा, ऑप्शन कशात दिलेलं आहे, सेकंदमध्ये. बघा हे नऊशे कशात दिलेले आहे, इथे नऊशे नऊशे मीटरमध्ये आहे. परीक्षेत जर चुकलं नाही पाहिजे तर त्याच्यासाठी तुम्ही काय करायचं, इथे नऊशे लिहिलं ना, सोबत एकक जे दिलेलं असते ना, मीटर असेल तर मीटर, किलोमीटर असेल तर किलोमीटर लिहून टाकायचं. मी सुद्धा लिहिलं नऊशे मीटर. इथे जी गती दिलेली होती, वेग दिलेला होता, हा एकशे आठ किलोमीटर प्रति तास. आता तुम्हीच सांगा, किलोमीटर प्रति तास आणि इकडे मीटर आहे, असं चालेल का? एक तर इथे मीटर आहे तर इथे मीटर प्रति सेकंद पाहिजे, किंवा इथे किलोमीटर प्रति तास आहे तर याच्या हे कशात पाहिजे, हे डिस्टन्स म्हणजे लांबी कशात पाहिजे, किलोमीटरमध्ये. पण आता याच्यापैकी कोणती तरी गोष्ट आपल्याला कन्वर्ट करावं लागेल सॉल्व्ह करायसाठी, तर ते कसं करायचं, इथे बघायचं ऑप्शन्समध्ये उत्तर कशात दिलेलं आहे, सेकंदमध्ये. सेकंदमध्ये दिलेलं आहे म्हणजेच काय झालं, लांबी जर बघ पाहिजे असली, सेकंद जर ऑप्शन दिले तर लांबी कशात असली पाहिजे मित्रांनो, मीटरमध्ये, आणि वेळ कशात असला पाहिजे, सेकंदमध्ये. ते इथे किलोमीटर लांबी मीटरमध्ये करावं लागेल आणि हे तास आहे म्हणजेच आपल्याला याला कन्वर्ट करावं लागेल. तर याला कसं कन्वर्ट करतात मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं आहे. किलोमीटरला किलोमीटर प्रति तासाचा मीटर साईडला जायचा, मोठ्यातून लहानमध्ये जायचा. तर आपण याला कशाने गुणत असतो, पाच छेद अठराने गुणत असतो. ठीक आहे, मी बऱ्यापैकी डिटेलमध्ये घेतला, आता तितक्या डिटेलमध्ये नाही सांगू शकत आहे आपण व्हिडिओमध्ये. एकशे आठला कशाने गुणलं, पाच छेद अठराने गुणलं, बरोबर. नऊशे जसेच्या तसे भागेला टी. आता इथे तुम्हाला फक्त भागाकार वगैरे जमला पाहिजे. तर परत तो कन्सेप्ट लक्षात घ्या, ज्यांना पा पाढा येत नाही अठराचा, अठराचा पाढा येतो तर तुम्ही डायरेक्ट भाग देऊ शकता. ज्यांना अठराचा आणि पाढा आहे तर त्यांनी काय करायला पाहिजे, या एकक स्थानाचा आणि या एकक स्थानाचं कंपॅरिझन करायचं. तर आठ आठ पंचे चाळीस, एट फाय जा फोर्टी, एट सिक्स जा फोर्टी एट. बघा आठ गुणेला सहा बरोबर काय आले फोर्टी एट. तर लक्षात घे इथे एकक स्थान होतं आणि इथे एकक स्थानावर आठ येते उत्तरामध्ये, तर इथे एकक स्थानावर आठ आहे. म्हणून मी तुम्हाला काय लॉजिक सांगितलं होतं, अठराचा पाढा येत नसला तर एट सिक्स जा फोर्टी एट आहे ना, तर इथे पण आठ आले, तर अठरा कितीचा फोर्ट एकशे आठ येणार आहे सहाचा. समजलं का? हे आलंच असं केलंच पाहिजे असं गरजेचं नाही आहे. ठीक आहे, तुम्ही याला पहिले नऊने पण भाग देऊ शकता, नऊ एक नऊ, नऊ दोन्ही अठरा, मग नऊने एकशे आठला भाग द्यायचा, असंही करू शकता. महत्वाचं काय, गणिताचं उत्तर अचूक आलं पाहिजे. समजलं का? मग आता इथे भाग गेला, आता काय उरलं मित्रांनो, इथे टाइम छेदामध्ये आहे, तर आपल्याला टाइम छेदामधला इकडे आणावं लागेल. म्हणजेच काय झालं मित्रांनो, इथे आला वेळ टी बरोबर हे नऊशे जसेच्या तसे, ठीक आहे, छेदामध्ये इथे सहा गुणिला पाच अंशामध्ये, आता इकडे गेल्यावर काय होणार आहे, सहा गुणिला पाच छेदामध्ये. मग आता इथे परत भाग द्यायचा मित्रांनो, कसं होणार आहे, सिक्स तीनचा भाग दिला, तीन दोन्ही सहा, तीन त्रिक नऊ, लक्षात घ्या, तीन दोन्ही सहा, तीन त्रिक नऊ, आणि इथे दोन शून्य जसेच्या तसे. परत कशाचा भाग जातो मित्रांनो, इथे पाच एक पाच, फाईव्ह कितीचा थर्टी आले मित्रांनो, फाईव्ह सिक्स जा थर्टी, आणि हा शून्य जसाच्या तसे, म्हणजे साठ भागीला दोन, तर दोन एक दोन, टू थ्री जा सिक्स, तर तीस यायला पाहिजे मित्रांनो. तर तीस काय आलं पाहिजे मित्रांनो, लक्षात आलं का, हे तीस कशात येणार आहे, आपण हे मीटर प्रति सेकंद वगैरे केलं ना तर आपलं ऑप्शन येणार आहे तीस सेकंद मध्ये येणार आहे, एस ई सी, तीस सेकंद यायला पाहिजे. ऑप्शन दिसतो का कोणता, ऑप्शन सी आहे मित्रांनो. तुम्हाला युनिट्सचे कन्व्हर्जन जमले पाहिजे, जर नसेल जमत तर तुम्हाला अपलोड केलेला एक व्हिडिओ आहे तो बघून घ्या. समजलं का? तिथे फक्त एकच गोष्ट लक्षात ठेवायची तुम्हाला, पाच छेद अठराने गुणायचं की अठरा छेद पाचने गुणायचं हे लक्षात राहिलं पाहिजे. समजलं का? तुमचं उत्तर बरोबर येईल मग.